Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गिग सिस्टीममुळे आपले होणारे नुकसान जाणून घेऊया. गिग सिस्टीम आपल्याला गुलाम बनवते. दोन तीन चार दिवस अगोदर आपल्याकडून गिग बुक करून घेतले जातात आणि नंतर आपल्याकडून काम करून घेतले जाते, ज्यामध्ये आपण बांधील असतो लॉग इनसाठी. Zomato जॉईन करतेवेळी सांगण्यात आले होते की फ्लेक्झिबल अवर्स म्हणजे वेळ मिळेल तेव्हा लॉग इन, यामध्ये आपण काम करू शकतो. पण गिगमुळे हे आता जमेना. आपण गिग बुक करतोय आणि ऐनवेळी जर घराची काही कामे आली आणि आपण बुक केलेले गिग कंप्लीट नाही केले तर आता दहा रुपये पेनल्टी पण चालू झाली आहे. पहिल्या मुद्द्यात जसे सांगण्यात आले आहे की दहा तास लॉग इन डेली केला तर वीकेंडपर्यंत आपण पाच हजार कमावतो. हे पैसे खूप दिसत असले तरी ध्यान द्या मित्रांनो, पाच हजार कमावण्यासाठी सोळाशे रुपयाचे पेट्रोल लागते, चारशे रुपये कमी जास्त आपल्या गाडीचं मेंटेनन्स, म्हणजे आपल्या हातात उरतात ते फक्त तीन हजार. आपण पगारी कामगार नाही आहोत. Zomato की यांची आपण मनमानी सहन करू. गिगमध्ये तुम्हाला जेवढे लॉग इन तेवढेच पैसे, म्हणजे लॉग इन तासाला पन्नास ते साठ रुपये, म्हणजे आपण जर दहा तास लॉग इन राहिलो तर पाचशे ते सहाशे रुपये आपले पावट रविवार सोडला तर. गिग कन्सल्शन फी पण आहे, ती आहे पाच रुपये. रेस्टॉरंट मर्चंट पूर्वी दहा ते पंधरा मिनिटात ऑर्डर आपल्याला द्यायचे, पण आता तसे राहिले नाही. प्रत्येक रेस्टॉरंटला तीस ते पस्तीस मिनिट आणि यापेक्षाही जास्त वेळ लागत आहे. पूर्वी आपल्याला ऑर्डर रेडी टाईम पे होता आणि रेस्टॉरंटने वेळ लावला तर त्याच्या इन्कममधून ती ऑर्डर रेडी टाईम पे आपल्याला मिळायचा, म्हणून ऑर्डर लवकर आपल्याला मिळायची. पूर्वी ऑर्डर ट्रान्सफर मारायची असल्यास दिलेल्या वेळेच्या अजून दहा मिनिट वाट बघावी लागायची, पण आता गिगमध्ये तीस मिनिट झाले आहे, म्हणजे आपल्याला रेस्टॉरंटची मनमानी सहन करावी लागत आहे. आणि बऱ्याच वेळी रेस्टॉरंट ऑर्डर लवकर रेडी करून सुद्धा वीस मिनिटांनी आणून देत आहे. पार्ट टाईम रायडरला गिग भेटत नाहीये. बस आता Zomatoची मनमानी आणि टीम लीडरची मनमानी पुरे झाली आहे. आता आपला हक्क आपण मिळवायचा. Vishwa twenty four न्यूजकरिता प्रतिनिधी संभाजी कांबळे, लातूरवरून. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
रोजच मारता आम्ही मग वीसनं घर बीर भागवा म्हणा आमचं सगळं.
काय हप्ते बिप्ते असतील काय?
हा, हप्ते बिप्ते सगळे भरा म्हणा आमच्या, वीसनंच ऑर्डर मारता म्हणा आम्ही. बघा की देणं पाणी, क्रेडिट कार्ड देणं पाणी.
चार वाजता.
ए पवन, तू श्याम्या आल्या, श्याम्याकडे जा. लई चष्मा घालून चाललो आपण आपल्यावर.
जा डिक्कीमध्ये, डिक्कीमध्ये जा, दे त्याला, दे जा.
प्रेशर दिसू द्या, खाली ठेवा.
थांबा थांबा साहेब, तुम्ही थांबा तसं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.